तुराक्षे, आमची जमीन इतके दिवस त्यांनी आम्हाला पसून खालेत, झाडं लावलं टकल्यानी नेऊन, JCB लावून आमची झाडं सगळी काढून टाकलेत. आम्ही कसं राहायचं आणि कसं मुलांची पोटं भरायची आणि कसं जगायचं? आता आम्ही आज परत करत होतो, वाचमेल गेल्यानंतर आमची आम्हाला कळालं, इथं येऊ नका म्हणून आम्हाला धमकी द्यायलेत, गोळी दाखवायलेत. आमच्या शेतामध्ये जाऊन आम्ही कसं पोट भरून घ्यायचं?
अमित कोरे.
अमित कोरे, शंकर मंडोळी. आणि आमच्या शेतामध्ये गेल्याशी तर आम्हाला गोळी घालून मारतो म्हणून धमकी द्यायलेत. JCB लावून आमची सगळी झाडं काढून टाकलेत. आम्ही कशामध्ये पोटी भरून घ्यायचं? तेवढीच शेती आमची असणारी. 2 रुपयाच्या आणि 5 रुपयाच्या आळामध्ये जाऊन आमचं काय पोट भरतंय? लहान लहान मुलं आमची, त्यांना कसं बाळगायचं? त्यांनी असं का करायचं? आमच्या शेतामध्ये त्यांची कारवाई कशी? आमच्या आजोबांना नेऊन त्यांच्या अंगठे लावून, धमकीतून त्यांनी अंगठे लावून आमची शेती सगळी बळकटून घेतलेत. आमच्या शेतामध्ये जाताना आम्हाला त्यांची भीती, आमची शेती राहून मॅडम आम्ही कसं पोट भरून घ्यायचं? आम्ही उद्याच्या आमच्या शेतामध्ये जाणार, कुठल्या वाचमेला कुणी पण आम्हाला अडवण द्यायची नाही. आम्ही कसं राबून खाणार या वयात?
आम्हाला काजवा करायला आमच्या शेतामध्ये रताळी, बटाटे, भात, नाचणा, शेंगा असं आम्ही बनवत होतो. काजवा 5-6 वर्ष झाली.
आता आम्ही करून बी 50 वर्ष जमीन झाली. आणि दुसरी
मग आमच्या आजोबापासून जमीन आणि आमच्या आम्ही सासू सासऱ्याला विचारायलो आमची शेती कुठं आहे म्हणून. आमची सासू सासरे काय सांगतील आम्हाला? त्यांनी काढून घेतले नाही म्हणून सांगतील. पण आता हे आम्हाला त्या सासऱ्यांना सांगायचं आम्हाला वेळ आली, असं झाले, जाऊया चला.
हा बघा मॅडम, ह्यो आजोबा, ह्यो आजोबा.